ओके, मी ॲडव्होकेट निवृत्ती चापके. वाडिया कॉलेज प्रकरणामध्ये सध्या जे आपल्या सर्वांना माहिती आहे, त्या प्रकरणामध्ये पीडितेतर्फे आम्ही इंटरव्हिनर म्हणून काम करणार आहोत आणि त्या त्या घटनेमध्ये अतिशय घृणास्पद घटना आहे. एकतर त्याच्यामध्ये कॉलेजच्या अथॉरिटीजनी पण ही घटना पाठीशी घालण्यासाठी खूप सगळे प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांमधून 6 तारखेपर्यंत किंवा 6 तारखेपर्यंत सर्व गोष्टी माहिती असताना कॉलेजच्या अथॉरिटीजला त्यांनी ही घटना लपवून ठेवली, लपवून ठेवण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतरही त्यांनी ती घटना फक्त लपवून नाही ठेवली, तर त्यातून ती घटना कशी दाबता येईल हा घाट घालण्यात आला होता. पण त्यानंतरही 6 तारखेच्या पर्यंत जेव्हा ही घटना माहिती होती त्यांना, तर ती घटना त्यांनी उजागर केली नाही किंवा पोलिसांपर्यंत घेऊन गेले नाहीत आणि त्यामुळे 12 तारखेला त्या पीडितेवर अजून एकदा अत्याचार झाला. तर हा आमचा एक कन्सर्न होता आणि आम्ही त्यासाठी पोलीस मशिनरीला परत परत आम्ही ह्या गोष्टी सांगत होतो. पीडितेच्या घरच्यांनी, आईनी, वडिलांनी या स्टेटमेंटमध्ये ही गोष्ट देण्याचा प्रयत्न केला की आम्ही काय करतो आहोत किंवा काय सांगण्याचा प्रयत्न करतो आहोत, पण ते स्टेटमेंट रेकॉर्ड करण्यासाठी टाळाटाळ होत होती. हे दुःखद रित्या आम्हाला सांगावं लागते की ती टाळाटाळ होत होती. रात्र रात्रभर पोलिसांनी त्यांना बसवून ठेवलं होतं. ही अतिशय दुःखद घटना आहे आपल्या पुण्यासारख्या ठिकाणी घडलेली. तर त्या केसमध्ये आम्ही तुम्हाला आमंत्रण दिलं होतं की हा आवाज जो आहे तो जनतेपर्यंत पोहोचवावा, तर तुम्ही आलात इथे, त्यासाठी thank you. आणि आता अशी सिच्युएशन आहे की पोलिसांनी आम्हाला प्रॉमिस केलं आहे की आम्ही योग्यरित्या इन्व्हेस्टिगेशन करू आणि आम्ही जो काही न्याय द्यायचा आहे तो आम्ही देण्याचा पूर्णरित्या प्रयत्न करू. तर त्यामुळे आम्ही आता जी काय आपली परिषद बोलवली होती त्यासाठी आम्ही खाली आलो की सांगण्यासाठी हे की आता त्याची गरज भासणार नाहीये असं वाटतंय तरी या सिच्युएशनला, पण तरीही आपण जागरूकपणे इथपर्यंत आलात, आम्हाला सहकार्य केलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि ह्या ज्या घृणास्पद प्रकार आहे तो उजागर होण्यासाठी आणि सतत आपल्या समोर ठेवण्यासाठी समाजामध्ये
नाही, नेमकं तुम्ही आता म्हणालात की कॉलेजला गेले होते, पण कॉलेजने पुढे पोलिसांना कळवलं नाही आणि त्यानंतर या कालावधीत त्या पीडित मुलीवर पुन्हा अजून एकदा अत्याचार झाला. तर नेमकं हे काय झालं, केव्हा झालं?
अतिशय अतिशय बरोबर. 6 तारखेला त्यांच्या काउन्सिलर पर्यंत ही न्यूज गेली होती, कॉलेजच्या काउन्सिलर पर्यंत ही न्यूज गेली होती की काय प्रकार झालाय. आणि तुम्हाला तर माहिती आहे की त्यामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग झालेला आहे आणि ती व्हिडिओ रेकॉर्डिंग त्यांच्या डायरेक्टर मंडळापर्यंत सुद्धा गेली होती, परंतु अतिशय घाणेरड्या प्रकारे त्यांना तिथल्या तिथे दाबण्याचा प्रयत्न केला गेला. तो त्यांच्या वडील आणि ते पण अशा केसमध्ये जिथे त्याच कॉलेजमध्ये जिथे ती विद्यार्थिनी शिकतीये त्याच कॉलेजमध्ये तिचे वडील हे प्राध्यापक आहेत, अशा सिच्युएशन मध्ये सुद्धा तो प्रकार दाबण्याचा प्रयत्न केला गेला. हे अतिशय घृणास्पद आहे. अजून आणि त्यानंतर 6 तारखेला ही घटना माहिती होती तिथे कॉलेजच्या लेवलला, परंतु 6 तारखेला त्यांनी काही ऍक्शन नाही घेतली, पोलिसांना बोलवलं नाही, पोलिसांना पाचारण केलं नाही आणि कंप्लेंट पण केली नाही.
मग पोलिसांचा
त्या कारणामुळे अजून पुढे 12 तारखेला अजून एक इन्सिडेंट झालेला आहे त्याच पीडितेसोबत. यामुळे अजून वाईट वाटतं ह्या सिच्युएशन मध्ये.
पोलिसांनी वेळ घेतलाय गुन्हा दाखल करायला किंवा
नाही, पोलिसांनी गुन्हा लगेच दाखल केला, कारण 23 तारखेला गुन्हा दाखल करण्यासाठी खूप सगळं आम्ही वडिलांनी तिथे जेव्हा सांगितलं, पीडितेच्या वडिलांनी सांगितलं की आम्ही आता ऐकणार नाही, आम्हाला गुन्हा दाखल करून घ्यायचा आहे, इधर कॉलेज अथॉरिटी सुरू करा किंवा मग आम्ही स्वतः इंटरनली, आम्ही स्वतः पर्सनली जाऊन गुन्हा दाखल करतो. त्यावेळेस पोलिसांना पाचारण करण्यात आलं मंडळातर्फे किंवा कॉलेज अथॉरिटीतर्फे 23 तारखेला आणि त्यामुळे 6 तारीख ते 23 तारीख जे काही व्हिडिओज होते ते सुद्धा सर्क्युलेट झाले आणि त्याच्या संदर्भात जे सर्क्युलेशन पॉक्सोच्या खाली आपल्याला जे माहिती आहे की जे सर्क्युलेशन पण आहे तो पण गुन्हा आहे आणि हा गुन्हा वारंवार तिथल्या कॉलेजच्या अथॉरिटीजनी केला, विद्यार्थ्यांनी केला, विद्यार्थ्यांपर्यंत ते व्हिडिओज पोहोचले, विद्यार्थ्यांपर्यंत, कॉलेजच्या स्टाफपर्यंत. हे अजून पुढची वाईट घटना घडलेली आहे.
त्यापर्यंत तुम्ही आता म्हणाला की पोलिसांनी तक्रार घेतली नाही, बसवून ठेवलंय.
नाही, पोलिसांनी 23 तारखेनंतर आजपर्यंत 10 दिवस होऊन गेले आहेत. तर त्या केसमध्ये असं व्हायला पाहिजे होतं की लगेचच्या लगेच स्टेटमेंट घेऊन 164 स्टेटमेंट घ्यायला हवे होते, पण ते 164 स्टेटमेंट पण घेतलं नाही. आणि पोलिसांनी काल रात्री संध्याकाळी आम्ही 5 ते 10 पर्यंत थांबलो होतो, पण पोलीस कदाचित ते त्यांच्याच पद्धतीने स्टेटमेंट घ्यायचं यावर अडून बसले होते आणि काही फॅक्ट्स त्या आम्हाला सांगू देत नव्हते किंवा काही फॅक्ट्स हे गरजेचं नाही या कारणाखाली
अशा कुठल्या फॅक्ट्स आहेत ते तुम्हाला सांगू देत नव्हते किंवा पोलीस रेकॉर्डवर घेत नव्हते?
लाईक कॉलेज अथॉरिटीच्या संदर्भात जे आम्ही सांगत होतो की कॉलेज अथॉरिटीनी डोळेझाक केले, त्या संदर्भात आम्ही जेव्हा बोलत होतो की त्यांना पण तुम्ही विचारा, ते सर्क्युलेशनचा जो गुन्हा आहे किंवा व्हिडिओ सर्क्युलेट केलेत तर ते गुन्हा त्याच्या संदर्भात ते गुन्हेगार होतात. तर त्या संदर्भात जेव्हा आम्ही बोलायला गेलो तर त्या संदर्भात पोलिसांनी इन्व्हेस्टिगेटिंग मशिनरी सपाट सांगितलं आम्हाला की ह्या आम्ही गोष्टी इन्क्लूड करणार नाही, ह्या FIRच्या बाहेरच्या आहेत. पीडितेने जेव्हा FIR दिली तेव्हा तिला कदाचित सगळ्या गोष्टी ज्ञात नसतील.
गुन्हा नोंद केला, मात्र त्यानंतर पोलिसांनी तपास व्यवस्थित केला असा आरोप आहे.
तपास व्यवस्थित केला नाही असा आरोप नाहीये, पण जेव्हा आम्ही गोष्टी सांगतोय तेव्हा ऐकून घेण्याची मानसिकता नव्हती असा माझा आरोप आहे.
नाही, आता 23 ते 10 दिवस झाले तर पीडितेचा स्टेटमेंट जबाब अजूनही नोंदवला नाहीये.
पीडितेचा स्टेटमेंट जबाब नोंदवलेला आहे पोलिसांसमोर, पण 164 अजून झालेलं नाही. की अशा केसमध्ये विदिन नो